अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दोन लाखांपर्यंतची कर्जमाफी होणार असून विरोधकांनी सात बारा कोरा करण्याच्या आश्वासनाची आठवण करून देत विश्वासघाताचा आरोप केलाय.
सरकारकडून कर्जमाफीची घोषणा.
कोणालाही फॉर्म भरायची गरज नाही, कोणालाही स्वतःच्या पत्नीला घेऊन रांगेत जाऊन उभं राहायची गरज नाही.
दोन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी. सातबारा कोरा करा, विरोधक आक्रमक. राज्यातल्या कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा कर्जाचा भार कमी करण्यासाठी सरकारनं अखेर कर्जमाफीची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री महात्मा फुले कर्जमाफी योजनेची विधानसभेत घोषणा केली. दोन लाखांपर्यंतचं कर्ज माफ करताना शेतकऱ्यांची कर्जाबरोबर कागदपत्रांच्या ओझ्यातूनही मुक्तता करणार असल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. सरकारच्या महात्मा फुले कर्जमाफी योजनेनुसार दोन लाखांपर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना कुठलाही फॉर्म भरण्याची गरज नाहीये. कर्जाचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत.
राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेसाठी जमवलेला डाटा वापरून शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहेत. तर योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारनं शासकीय यंत्रणेला कामाला लावलंय. तर जिल्ह्यातील प्रत्येक खातेधारक शेतकऱ्याची गाव पातळीवर माहिती गोळा करण्यास आता सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी ऑनलाईन माहिती भरली त्यांच्या खात्यात आता लवकरच हे पैसे जमा होणार आहेत. तर कर्जमाफी योजनेमुळे शेतकऱ्यांची ऑनलाईन माहिती सरकारकडे असून शेतकऱ्यांना रांगा लावाव्या लागणार नाहीयेत. हा एक खूप मोठा दिलासा खरं तर शेतकऱ्यांना म्हणावा लागेल. तर आजचा दिवस महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दिवस आहे.
दोन लाखांपर्यंतचं कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर. कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळालाय. शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. बँकेकडून कर्ज घेणाऱ्या राज्यातील तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे.